तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
मोहोळ तालुक्यातील जनतेच्या मदतीने हुकुमशाहीची राजवट मुळापासून उखडून फेकणार राजू खरे. धुळदेव यात्रेनिमित्त राजू खरे यांच्याकडून कुस्तीला एक लाख एकावन्न हजारांचे बक्षीस. यात्रेची संस्कृती तथा आखाड्यातील पैलवान तयार होण्यासाठी राजू खरे यांच्याकडून दिली जात आहे प्रेरणा. यशस्वी उद्योजक तथा मोहोळ विधानसभेचे इच्छुक उमेदवार राजू खरे यांनी नजीक पिंपरी, तालुका मोहोळ येथील धुळदेव यात्रेनिमित्त कुस्ती स्पर्धेसाठी एक लाख एकावन्न हजार रुपयांचं बक्षीस जाहीर केले. त्यामुळे त्यांचे परिसरातून स्वागत केलं जात आहे. नजीक पिंपरी येथील श्री धुळदेव यात्रा कमिटी व हनुमान यात्रा कमिटी व ग्रामपंचायत नजीक पिंपरी यांच्या वतीने श्री धूळदेव केसरी दोन हजार चोवीसच्या कुस्ती स्पर्धेचं आयोजन केलंय. क्षेत्र व अडचणी कोणत्याही असल्या तरी त्या ठिकाणी राजू खरे यांचं नाव समोर येत आहे. तालुक्यातील सोशल मीडियाच्या आहारी गेलेल्या तरुणांनी चांगल्या मार्गावर यावे व नवीन पैलवान तयार होऊन समृद्ध युवक संपत्ती निर्माण व्हावी या उदात्त हेतूने प्रेरणा म्हणून बक्षीस जाहीर करत असल्याचं राजू खरे यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. मोहोळ तालुक्यात राजू खरे यांना कर्तृत्व आणि दातृत्व या नावानेही लोक आता त्यांना चांगलेच ओळखू लागले. यावेळी कुस्तीच्या माध्यमातून मोहोळ विधानसभेत साठी राजू खरे यांची मोर्चे बांधणी सुरू असून राजकीय आखाड्यासाठी त्यांची पूर्णपणे तयारी झाली आहे. नजीक पिंपरी या गावात कुस्तीच्या आखाड्यात ते दाखल होताच हलगीच्या तालावर कुस्ती वस्ताद मंडळी व पंच कमिटी यांनी राजू खरे यांचं जंगी स्वागत करत सत्कार केला. यावेळी पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष वामन तात्या बंदपट्टे यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी राजू खरे यांच्या हस्ते महिला कुस्तीगिरांचाही कुस्ती लावण्यात आल्या, तर प्रथम क्रमांकाच्या पैलवानांची कुस्ती राजू खरे यांच्या उपस्थितीत पार पडली. यावेळी गावातील सरपंचांसह ग्रामपंचायत सदस्य यांनीही राजू खरे यांचा सत्कार केला. यावेळी उपस्थित ग्रामस्थांनी आपल्या गावावर कशा पद्धतीने अन्याय झाला याचा पाढा वाचत विरोधकांचा खरपूस समाचार घेतला. तर राजू खरे यांनीही आपल्या शैलीत मोहोळ तालुक्यातील जनतेच्या माध्यमातून हुकुमशाहीची राजवट मुळापासून उखडून फेकण्यात येणार असल्याचंही ते यावेळी बोलत होते.